आज आपण एका मोठ्या राजकीय घडामोडीवर चर्चा करणार आहोत, ज्याने महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडवली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि ओबीसी समाजाचे प्रमुख नेते Chhagan Bhujbal यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकला आहे. यामुळे राजकीय वातावरण तापलं असून राष्ट्रवादी काँग्रेसने तातडीची बैठक बोलावली आहे. मराठा आरक्षणाच्या निर्णयाचा ओबीसी समाजाच्या आरक्षणावर काय परिणाम होणार, ओबीसींचं आरक्षण कमी होणार की नाही, याबाबत सविस्तर माहिती आणि विश्लेषण आपण आज पाहणार आहोत. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या मागणीवरून राज्यात सामाजिक आणि राजकीय तणाव वाढला आहे. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे म्हणजेच अजित पवार गटाचे नेते आणि राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री Chhagan Bhujbal यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकला. हा बहिष्कार त्यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून व्यक्त केलेल्या तीव्र नाराजीचं प्रतीक आहे. Chhagan Bhujbal यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण देणं म्हणजे ओबीसी समाजावर अन्याय करणं आहे. त्यांच्या मते ओबीसी समाजाला मिळालेलं सत्तावीस टक्के आरक्षण आधीच अनेक उपजातींमध्ये विभागलं गेलं आहे. त्यात मराठा समाजाचा समावेश केल्यास ओबीसींच्या हक्कांचं आरक्षण कमी होण्याची भीती आहे. भुजबळ यांनी हा मुद्दा उपस्थित करताना सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टाच्या निकालांचा हवाला दिला, ज्यात मराठा आणि कुणबी समाज एक नसल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे. या बहिष्कारानंतर राष्ट्रवादी काँग्रेसने तातडीची बैठक बोलावली आहे. या बैठकीत भुजबळ यांच्या नाराजीवर चर्चा होणार असून ओबीसी समाजाच्या हक्कांसाठी पुढील रणनीती ठरवली जाणार आहे. सूत्रांनुसार भुजबळ यांनी सरकारला इशारा दिला आहे की जर मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण दिलं गेलं तर ते न्यायालयात आणि रस्त्यावर उतरून लढा देतील. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी मराठा आंदोलक Manoj Jarange Patil यांनी मुंबईच्या आझाद मैदानात उपोषण सुरू केलं. त्यांची मागणी होती की मराठा समाजाला कुणबी जातींचं प्रमाणपत्र देऊन ओबीसी कोट्यातून आरक्षणाचा लाभ द्यावा. जरांगे यांचा दावा आहे की मराठा आणि कुणबी समाज एकच आहे आणि यासाठी त्यांनी अठ्ठावन्न लाख रेकॉर्डचा पुरावा सरकारकडे सादर केला आहे. महाराष्ट्र सरकारने या मागणीला प्रतिसाद देताना हैदराबाद गॅजेटच्या आधारे मराठा समाजातील काही कुटुंबांना कुणबी जातींचं प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. सरकारने यासाठी एक समिती स्थापन केली असून ज्या मराठा कुटुंबांकडे कुणबी असल्याचे दस्तावेजी पुरावे आहेत त्यांना प्रमाणपत्र दिले जाणार आहेत.
मराठा आरक्षणाच्या निर्णयामुळे ओबीसी समाजात प्रचंड नाराजी पसरली आहे. Chhagan Bhujbal यांच्यासह ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी या निर्णयाला बेकायदेशीर ठरवलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की मराठा समाजाला ओबीसी कोट्यात समाविष्ट केल्याने सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणात कपात होईल. यामुळे ओबीसी समाजातील विद्यार्थी, नोकरदार, पंचायत राज संस्थांमधील प्रतिनिधींवर परिणाम होईल. ओबीसी नेत्यांनी असा दावा केला आहे की मराठा समाज सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास नाही आणि त्यामुळे त्यांना ओबीसी कोट्यातून आरक्षण देणं कायदेशीरदृष्ट्या चुकीचं आहे. सुप्रीम कोर्टानेही यापूर्वी मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्याचा निर्णय रद्द केला होता आणि कुणबी मराठा समाज एक नसल्याचं स्पष्ट केलं होतं. भुजबळ यांनी यापूर्वीच ओबीसी समाजाला आवाहन केलं आहे की जर मराठा आरक्षणाचा निर्णय ओबीसी कोट्यावर परिणाम करणारा ठरला तर राज्यभरात आंदोलन केली जातील. त्यांनी कार्यकर्त्यांना तहसीलदारांपासून ते कलेक्टरांपर्यंत मोर्चे काढण्याचे आणि निवेदन देण्याचे आदेश दिले आहेत. मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्याचा निर्णय हा कायदेशीर आणि सामाजिकदृष्ट्या गुंतागुंतीचा आहे. सध्या ओबीसी समाजाला सत्तावीस टक्के आरक्षण आहे, जे आधीच खानाबदोश जमाती, गोवारी आणि इतर उपजातींमध्ये विभागलं गेलं आहे. जर मराठा समाजाला याच कोट्यात समाविष्ट केलं तर ओबीसी समाजाच्या वाट्यांचं आरक्षण कमी होण्याची शक्यता आहे. उदाहरणार्थ, जर मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय जाहीर झाला तर ओबीसी कोट्यातील काही टक्के हिस्सा त्यांच्यासाठी राखीव ठेवावा लागेल. यामुळे ओबीसी समाजातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक संस्थांमधील जागा आणि सरकारी नोकऱ्यांमधील संधी कमी होऊ शकतात. याशिवाय पंचायत राज संस्थांमधील ओबीसी प्रतिनिधींची संख्या कमी होण्याची भीती आहे. दुसरीकडे सरकारने असा दावा केला आहे की मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय हा केवळ ज्या कुटुंबांकडे दस्तऐवजी पुरावे आहेत त्यांच्यासाठी आहे. यामुळे ओबीसी कोट्यावर फारसा परिणाम होणार नाही असं सरकारचं म्हणणं आहे. पण ओबीसी नेत्यांना हा दावा पटलेला नाही आणि ते या विरोधात कायदेशीर आणि रस्त्यावरील लढाई लढण्याचा तयारीत आहे. या वादामुळे महायुती सरकारमधील अंतर्गत मतभेदही समोर आले आहेत. Chhagan Bhujbal यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी चर्चा केली असली तरी त्यांना सरकारच्या निर्णयाबाबत विश्वासात घेतलं नसल्याचा आरोप त्यांनी केला आहे. यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप यांच्यातील तणाव वाढण्याची शक्यता आहे. याशिवाय मराठा आणि ओबीसी समाजातील वादामुळे सामाजिक सलोख्यावरही परिणाम होऊ शकतो. दोन्ही समाजांचे नेते एकमेकांविरोधात आक्रमक भूमिका घेत असल्याने येत्या काळात राज्यात मोठं आंदोलन होण्याची शक्यता आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा सध्या मुंबई उच्च न्यायालयात आहे. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाविरोधात दाखल याचिकेवर सुनावणी होणार आहे. दुसरीकडे Chhagan Bhujbal यांनी कायदेशीर लढाई लढण्याची तयारी दर्शवली आहे.
यामुळे हा वाद आणखी चिघळण्याची शक्यता आहे. सरकारसमोर आता एक कठीण आव्हान आहे, मराठा आणि ओबीसी समाज यांच्यातील सामाजिक संतुलन राखणं आणि कायदेशीर मर्यादांचं पालन करणं. येत्या काही दिवसात सरकारच्या निर्णयांचा आणि आंदोलनांचा काय परिणाम होतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा वाद हा केवळ राजकीय नाही तर सामाजिक दृष्ट्याही संवेदनशील आहे. Chhagan Bhujbal यांचा मंत्रिमंडळ बैठकीवरील बहिष्कार आणि राष्ट्रवादी काँग्रेसची तातडीची बैठक यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नवं वादळ निर्माण झालं आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय ओबीसी समाजाच्या हक्कांवर परिणाम करणार का, हा प्रश्न अनुत्तरित आहे. पण एक गोष्ट नक्की, येत्या काळात हा मुद्दा आणखी तापणार आहे. तुम्हाला या घडामोडीबाबत काय वाटतं? आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.